आज शनिप्रदोष असल्यामुळे महामृत्युंजय मंदिरात महाअभिषेक व महाप्रसादाचं आयोजन. भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या येवला शहरातील अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरामध्ये आज शनिप्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिरात सकाळी भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगेला विधिवत पूजा करण्यात आली असून मंदिराला केदारनाथ सारखे फुलांचं डेकोरेशन करण्यात आलं असून सायंकाळी 4 वाजता भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगाला महाअभिषेकात करण्यात येणार आहे व अभिषेक झाल्यावर आरती होणार आहे. नंतर रुद्राक्ष बेलपत्राचं वाटप होणार असून महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन शिवभक्तांच्या वतीनं करण्यात आलं आहे. तरी शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
जय बोले. आज शनिप्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिर येवला येथे सकाळी विधिवत पूजा झाली व दुपारी ठीक 4 वाजता अभिषेक करण्यात येणार आहे. भोलेबाबाच्या मूर्तीला आणि शिवलिंगाला अभिषेक करून केल्यानंतर रुद्राक्ष आणि बेलपत्राचे वाटप होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी सर्व शिवभक्तांना विनंती करण्यात येते की महाप्रसादाचा लाभ घ्यावा.